नमस्कार मित्रांनो, आपल्या ह्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आतापर्यंत शॉर्ट्स वगैरे टाकलो होतो थोडेसे, तर त्याला तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे. तर आपण एक रिक्षावाले आहेत, हे आपली रिक्षा आहे पूर्ण. आपण अं, कमवणारे, व्यवस्थित कमवून आपलं कष्टाचं आपण कमवणार आहे. त्यासाठी कसं थोडंसं यूट्यूबचं चालू करावं म्हटलं तर तुमच्या आत मला सपोर्ट भेटलं तर खूपच बरं होईल. कारण अं, विषय काय माहिती आहे का, आता रिक्षा धंदा तेवढं पैसा नाही मिळत आहे <clears throat> आणि आपण एक गरीब घराण्यातलं माणूस आहे. काही गोष्टी आपले हातून खूप काही चुकीचं घडलेलं आहे. चाल म्हणजे आधी जेव्हा पैसे कमवायची गरज होती तेव्हा मी अय्याशी म्हणजे उधळवाशी केलेली आहे आणि काही गोष्टी आपल्या हातून अं, चुकीचा निर्णय झाल्यामुळे काही लॉसमध्ये पण गेलेले आहे आपण. तर त्यासाठी आता परत आपण हार न मानता मी सुरुवात केलेली आहे सगळ्या गोष्टीला. तर अं, हेच आपलं आता मस्त आता रिक्षा वगैरे काढून घर चालवतोय आणि अं, आपलं लव्ह मॅरेज पण झालेलं आहे माझा. तर अं, मी खूप प्रयत्न करतोय की काही गोष्टी चार पैसे कमवण्याचे. तर अं, सध्या तर तुम्हाला माहितीच आहे किती भ्रष्टाचार चालू आहे आपल्या इथे. आणि स- आम्ही मी पहिली गोष्ट म्हणलं तर अं, काय बोलावं तुम्हाला कळेना मला पण सध्या काय काय कसं कसं. आणि हा फर्स्ट ब्लॉग माझा हा सुरू केलेला आहे आत्ता मी. तर एवढंच सांगतोय की आपलं हा रिक्षाचं जे काय आपलं डेलीचं रुटीन असणार आहे आणि आपले जे रिक्षावाल्याची लाईफ असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण कसं मॅनेज करतात एक रिक्षावाले, हे सगळं मी बघत तुम्हाला दाखवत जाणार आहे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. म्हणजे तिथून सगळे ब्लॉग त्या प्रकारचे येणार आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ पण येणार आहेत आपले, कसं धंदा होत असतो कसं नाही. यात काय आहे, फक्त मित्रांनो तुमची सपोर्ट पाहिजेल आहे आणि अं, तुमचं सपोर्ट भेटलं तर अं, काही, कारण सपोर्ट करायला तुम्हाला काय फक्त चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन ऑन करावं लागेल आणि मला फक्त थोडंसं सपोर्ट करावं लागेल. तर ह्या सपोर्टनं माझंही खूप चांगलं काहीतरी होईल. असे आता सध्या पूर्ण डिजिटल इंडिया झालेलं आहे. एवढं तर प- प्रधानमंत्रीनं एक चांगलं केलेलं आपलं मोदी साहेबांना, की मोदी साहेब आहेत चांगले आपल्या देशासाठी, पण जे आपलं महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे, आपले देवाभाऊ म्हणा आणि हे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर सरनाईक साहेबाचं जे काही यांनी अ, चालू केलेले आहेत भ्रष्टाचार, तर अ, कुठं ना कुठं आळ लागायला पाहिजे असं सगळ्या सर्वसामान्य लोकांना वाटतच आहे. पण काय करणार आता बघू.
त्या आपण तर काय करू शकत नाही. तर आपल्याला इन्कम वाढवण्यासाठी सगळ्यालाच माहीत आहे यूट्यूबवरून इन्कम वाढतं, म्हणजे यूट्यूबवरून काही चार पैसे जमा होतात, तेही काहीतरी ते जे यूट्यूबचे, मी पण यूट्यूबर, मी पण काय जास्त शिकलेलं नाही, यूट्यूबवरतीच काहीतरी काय बघून म्हणलं डोक्यात आला की आता आपण यूट्यूब पण चॅनल सुरू करूयात. तर बघू आता कसं काय काय होणार आहे. तर सुरुवात तर केली आहे, यात तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. तर बघू, अपेक्षा करतो सगळ्यांनी तुमचे या असायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त आपलं डेलीचे, मी सध्या राहतो पुण्यात, पुण्यातील गाडी चालवतो, पुण्यातच मी रिक्षा चालवतोय. तर एक फक्त एक सबस्क्राईब करणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, अजून काय बोलू, काय बोलू, काय सांगू तुम्हाला. धंद्याचं तर एवढी वाट लागलेली आहे रिक्षावाल्यांची. तर जसं मी आता माझ्या सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो. मित्रांनो म्हणण्यासारखं मित्रांनो, अजून मित्र भरपूर बनवायचेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जे तुम्ही बनवलात तर तुमच्याकडूनच माझं काहीतरी व्यवस्थित होईल असं मला वाटतं, म्हणून मी हे सुरुवात केलंय. कसं बोलणं तर खूप चुकीचं वाटतं मला हे सगळ्या गोष्टी, पण काय करावं आता, आपल्याला काहीतरी काय करावं लागेल म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. आता मलाच काही सुचत नाही आहे काय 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 तुम्हाला शेअर करावं. तर शेअर तर करत राहणारच आहे, कारण प्रत्येक जण यूट्यूब मार्फत आपलं सगळ्या गोष्टी शेअर करत असतात, इंस्टाग्रामवरती शेअर करत असतात. त्या गोष्टीवरूनच मी आज सुरू करत आहे. तर यात फक्त मला तुमच्याकडून एक सपोर्ट पाहिजे आहे एवढंच. ठीक आहे, चला आता हे बघू शकता, हे माझं छोटंसं गणपती आहे, बाप्पा. बाप्पाला घेऊन मी आपली चालवतो. आणि हे असे भाडं वाजतात, ओला उबेर करतोय मी रिक्षावरती. ना कुठलं फिक्स काही नसतं. या असे छोटे छोटे खूप जण बसलेले आहेत, मागे पण खूप रिक्षावाले आहेत, बघू शकता तुम्ही. दिसलं का, लाईन लागलेली आहे. तर आता बघू, तुमची गरज आहे आपल्याला सपोर्ट करायची, तर मला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या या, आणि मला आपल्याला सपोर्ट करायला विसरू नका. ठीक आहे, तर हा माझा फर्स्ट ब्लॉग होता. त्या फर्स्ट ब्लॉगमध्ये काय काय सांगावं, काय सांगावं, काय कळेना, जे सांगायला वाटलं तेवढं सांगत राहिलेलं आहे. तर चला भेटू असंच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता या इथंच थांबूया आपण, जास्त मोठं करण्यात काय नाही आणि तुम्हालाही बोर होईल. तर काहीतरी काही इंटरेस्टिंग काहीतरी काय दाखवत जाईल आपल्या लाईफमध्ये, काय चाललंय काय नाही. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो सपोर्ट करण्याबद्दल. भेटू लगेचच, तोवर तुम्ही सबस्क्राईब करा.